बिरदेव सिद्धाप्पा डोने ह्या धनगर समाजातील युवकाने नुकत्याच झालेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. बिरदेव सिद्धाप्पा डोने हे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यामधील यमगे या गावचे. त्यांचे वडील एक मेंढपाळ आहेत. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत बिरदेवने हे यश संपादन केले. बिरदेवच्या रूपाने कागल तालुक्याला पहिला IPS अधिकारी मिळाला. त्यांनी संघर्षातून घेतलेली ही झेप समाजापुढे प्रेरणादायी ठरली आहे. बिरदेव यांचे प्राथमिक शिक्षण कागल तालुक्यातील यमगे या गावी झाले. बिरदेव यांना दहावीमध्ये एकूण 96% इतके मार्क प्राप्त झाले होते. त्यावेळीचे शिक्षण मंत्री राजेंद्र दर्डा यांनी बिरदेव यांना अभिनंदन करण्यासाठी पत्र देखील लिहिले होते. 11वी 12वीचे शिक्षण त्यांनी मुरगुड येथील शिवराज विद्यालय येथे पूर्ण केले. 12वीमध्ये त्यांना 89% इतके गुण प्राप्त झाले. 12वी नंतर बिरदेव यांनी CET exam दिली व CET मध्ये 165 गुण प्राप्त करून त्यांना पुणे येथील COEP engineering कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळाले. इंजिनिअरिंग करत असताना त्यांनी स्पर्धा परीक्षा देण्याचे ठरवले व स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात केली. अतिशय कठीण अशा परिस्थितीमधून येत कोणतीही आर्थिक परिस्थिती नसताना बिरदेव यांनी UPSC परीक्षेमध्ये यश प्राप्त केले. कमवा व शिका योजनेतून थोडेफार पैसे कमवून, तसेच त्यांचा मोठा भाऊ आर्मीमध्ये आहे, त्याच्याकडून थोड्याफार प्रमाणात त्याला आर्थिक मदत होत असे. अशा प्रकारे बिरदेव यांच्या IPS होण्याच्या प्रवासामध्ये त्यांचे कॉलेजचे मित्र यांची देखील त्यांना मोलाची साथ मिळाली. UPSCचा निकाल लागला त्या दिवशी बिरदेव हा शेळ्या मेंढ्या चारत होता. शेळ्या मेंढ्या चारत असताना त्याला त्याच्या मित्राचा फोन आला व बिरदेव IPS झाल्याचे समजले. दोन खोलीच्या घरात जागा नसलेल्या वरांड्यात अभ्यास करणारा, जिकडे शेळ्या मेंढ्या घेऊन जाईल तिकडे अभ्यास करणारा असा हा कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील मेंढपाळाचा पोरगा IPS झाला हे ऐकून खूप आनंद होतो. त्याच्या मागे बिरदेव यांची प्रचंड मेहनत तसेच त्याची असणारी जिद्द यामुळे हे सर्व काही शक्य झाले.